एक कहाणी सांगतो, त्याच्यातून काय बोध घ्यायचा तो तुम्ही घ्या. जॉन एका लाकडाच्या वखारीत अनेक वर्ष काम करत होता. लाकडं फोडायचं त्याचं काम होतं. जेवढ्या प्रमाणात लाकडं फोडेल त्या प्रमाणात त्याला वेतन मिळायचं. एक बिल नावाचा तरुण मुलगा त्या वखारीत नव्यानेच भरती झाला आणि तोही तेच काम करायचा. थोड्याच दिवसात त्या तो जॉनपेक्षा जास्त लाकडं फोडायला लागला आणि जॉनपेक्षा जास्त वेतन मिळवायला लागला. जॉनला ही गोष्ट आवडली नाही. त्याने मालकाला जाऊन सांगितलं की तुम्ही बिलला जास्त वेतन का देताय? मी एवढी वर्ष तुमच्याकडे काम करतोय. मालक म्हणाला की जॉन, बिल तुझ्यापेक्षा जास्त लाकडं फोडतो आणि मग त्या प्रमाणात तो त्याचं वेतन कमवतो. तू बिललाच का नाही विचारत की तो तुझ्यापेक्षा जास्त लाकडं कशी काय फोडतोय? तुझ्यासारखा अनुभवी माणूस असताना सुद्धा तुझ्यापेक्षा तो जास्त लाकडं फोडतोय, काय कारण आहे? जॉनला ते योग्य वाटतं. विश्रांतीच्या काळात तो बिलकडे जातो आणि बिलला म्हणतो की अरे बाबा, तू कालचा मुलगा माझ्यासारख्या अनुभवी माणसाच्या समोर येऊन माझ्यापेक्षा जास्त लाकडं कशी काय फोडतो? मी अनेक पावसाळे पाहिलेत. तेव्हा बिल त्याला म्हणाला की जेव्हा आपण लाकडं फोडत असतो तेव्हा थोड्या वेळाने जो काही विश्रांतीचा पिरियड असतो, आपण बसतो, त्या विश्रांतीच्या काळात मी बसल्या जाग्यावर माझ्या कुऱ्हाडीला धार काढत असतो आणि तिला तेज करत असतो, जेणेकरून लाकडं फुटायला मदत व्हावी, सोपं जावं. जॉन, तू शेवटची धार कधी काढली आहेस तुझ्या कुऱ्हाडीला? त्याचा प्रश्न जॉनला बरचसं काही सांगून गेला. आपणही फार पूर्वी कधीतरी पदवीधर झालो, शिकलो आणि आता बरचसं काही शिकलोय, आता शिकायचं काय, अशा भ्रमात वावरत असतो. आपण ज्या ज्या क्षेत्रात आहोत त्या क्षेत्रात अव्वल बनण्यासाठी आपण किती शिकण्याची तयारी ठेवतो? आपण आपल्या कुऱ्हाडीला शेवटची धार कधी काढली आहे आठवतं का? पहा आठवून.